Hello everyone, welcome back to my channel. Me Anju Munde स्वागत करते नवीन एक आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. चला तर मग आता दोन हजार प चोवीस तर गेलेलं आहे आणि दोन हजार पंचवीस आलेलं आहे. आणि दोन हजार चोवीस खूप चांगलं गेलेलं आहे. काही वाईट दिवस होते, काही चांगले दिवस होते. सर्व गोष्टीचा अनुभव भेटलेला आहे. आणि आता दोन हजार पंचवीसचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे. आणि माझ्या मागची गोळ्या औषध काय मेडिसिन जातच नाही आहे. आता हे गोळ्या औषध एवढं म्हणजे हे आयुर्वेदिक आहे, गोळ्यांचं तर काही स्मेल वगैरे नाही, पण हे औषध एवढे बेकार वाटतात ना. आणि ते दोन तीन औषध, चार औषध आहेत आणि दहा का काय गोळ्या आहेत. एवढं खावं लागतं रोज सकाळी सकाळी उठल्या उठल्या आमोशापोटी. आणि सकाळी मी स्त्रीसोबत पाचला उठते, त्यामुळे चहा घ्यायचा असतो, त्याच्या आधी हे प्यायचं असतात. असं कसं तरी असं पिऊ नाही वाटत, पण नाविलाज राहतं काही गोष्टींचा, त्यामुळे ते घ्यावंच लागतं. उलटी आल्यासारखं पण होतं, पण करू नाही शकत कारण गोळ्या आहेत. ह्याच्यासाठी तब्येत वगैरे चांगली राहण्यासाठी. आणि हे कशासाठी आहे ते नक्कीच तुम मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. स्पेशल व्हिडिओ बनवून त्यावरती एक, आणि त्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला की एवढे मेडिसिन माझे कशाचे आहेत. सकाळ संध्याकाळ दोन टाईम घ्यायचे आहेत आणि जेवणाच्या पहिलेचेच आहेत सर्व. त्यामुळे नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळी डिटेल्स देईन मी याची. हे हॉस्पिटलमधूनच आयुर्वेदिकच्या दिलेलं आहे. आणि जर चांगलं होतं आहे तर थोडंफार घेण्यासाठी काय हरकत नाही असं वाटतं, म्हणून मी घेते आहे. कारण मला अनुभव आलेला आहे या गोष्टीचा म्हणून. आणि यामध्ये ना दोन अशा चगळायच्या गोळ्या होत्या, त्या सगळ्याच्या गोळ्या पण घेतल्या मी, कारण ते पॉसिबल नाही आहे. पण जाऊ दे म्हटलं चला आता ठीक आहे. मी औषध वगैरे घेतलं, चहा घेतला, त्यानंतर आंघोळ वगैरे केली. आणि आमची अनु पण उठलेली होती आणि अनुची फेवरेट जागा म्हणजे माझ्यासोबत किचनवर बसायची. आणि मग मला बनवायची होती पालक भाजी, त्यामुळे मी मस्त आता कुकर लावते, पालक वगैरे बनवते, सर्व करते. आणि नंतर मग मला देवपूजा वगैरे पण करायची. आणि दोन हजार पंचवीसचं पहिली खरेदी म्हणलं माझी तर देवाचं मंदिर घेतलेलं आहे आम्ही. कारण ना आमच्याकडे मंदिर तर होतं, पण ते खूप छोटं होतं. मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल किंवा दाखवलेलं पण असेल नसेल दाखवलेलं तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेल बघा. कारण खूप छोटं म्हणजे खूप अडीचशे रुपयाचं काहीतरीच होतं ते मंदिर. लग्न झाल्या झाल्या आम्ही संभाजीनगरला होतो त्यावेळेस घेतलेलं होतं ते आम्ही. आणि त्यावेळेस काही एवढी आयडिया नव्हती, त्याच्यामुळे सहज घेतलं छोटं. आणि देव पण एवढे काही नव्हते त्यावेळेस. आता आमच्याकडे खूप देवं झालेले आहेत आणि आमच्या त्या मंदिरमध्ये बसत पण नव्हते काही देव, आम्हाला बाहेर ठेवा लागायचे.
त्यामुळे आम्ही मंदिरची पहिली खरेदी केली देवाच्या मंदिरपासनं. आणि माझं यूट्यूबचा पहिला ब्लॉग ब्लॉग पण हा पण ना तुळस लावलेली त्यापासूनच होता. आणि आता नवीन वर्षातला पण पहिला ब्लॉग माझा ना देवाचे मंदिरनंच खरेदी केलेली आहे मी. ते तुम्हाला नक्कीच मंदिर पण दिसेल समोर. पूर्ण छान असं मंदिर भेटलेलं जसं मला पाहिजे होतं जसं याच्यापेक्षा मोठे पण होते, पण आम्ही राहतो किरायानं, त्यामुळे एवढं मोठं घेऊन काय करणार. शेवटी किती केलं तर नंतर घर होईन तेव्हा ते फर्निचर करणारच आहोत, त्या विचार करून आम्ही ना मीडियम साईजमध्येच घेतलं, जास्त मोठं नाही जास्त छोटं नाही. आता मी मस्त कुकर वगैरे लावलेलं, अनुचं चालू आहे इकडून तिकडे खेळणं, कारण ते मस्त वरी बसवलं का मस्त बसते आणि खाली बसवलं का मस्त मध्ये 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 करत राहते, रडत राहते. तिचं काहीतर काहीतर चालूच राहतं खाली, वरती तिला खाली उतरता येत नाही आणि तिची फेवरेट जागा आहे ती वरती बसायची, एवढं काही नाही. पण नंतर एडावणी करत होती त्यामुळं मग मी तिला खाली घेतलं, कारण तिथनं ते पाण्याचं हलवत होती तिनं जार आणि ते जर पडलं असतं तर परत माझं काम वाढलं असतं. एक एक काम कमी करायचं बघते मी, आणू खाली असेल का तर आणू वाढवते, वरी बसवलं तरी पण ते चालू होतं, त्यामुळे म्हटलं चल तू खालीच थांब आता. खाली घेतलं होतं आणि खाली घेतलं तरी बी तिचं चालू आहे लढणं, मला का खाली घेतलं म्हणून ती रडती आहे, पण नंतर थोड्या वेळानं होईन ठीक म्हटलं. मग मी तिच्याकडे लक्षच नाही दिलं, कारण आपण लक्ष दिलं का तर मुलं जास्त रडतात, त्यामुळे मी अनुकडे लक्षच नाही दिलेलं, रड म्हटलं तू. आणि मस्त मी अशी भाजी वगैरे बनवते आणि फ्रेश भाजी एकदम छान भाजी भेटलेली, शेतातली भाजी आहे, त्यामुळे एकदम चला म्हटलं आज पालकच बनवू सकाळी सकाळी. आता नाश्ता वगैरे पण झालेला आहे आमचे, कारण अनुचे पप्पा येतात सात वाजता, त्यावेळेसच नाश्ता होतो आमचा. नाश्ता वगैरे झाला, आंघोळ वगैरे झाली. आता मी लागलेली स्वयंपाकाला. अनुची आंघोळ बाकी आहे, तिला आंघोळ घालेल नंतर, नाही अनुची पण आंघोळ झालेली आहे, सॉरी झालेली तिची आंघोळ, तिच्या पप्पासोबत आंघोळ केली आहे तिने, त्यामुळे लक्षात नाही माझ्या. आता मस्त आंघोळ वगैरे झालेली, कपडे लावलेले आहेत मिशनला, त्यापर्यंत मी मस्त भाजी तयार करून घेते आणि नंतर भाकरी बनवायची ज्वारीच्या, त्यानंतर भाकरी बनवेल मी. तसं मला चपातीपेक्षा भाकरी छान येतात आणि चपाती पण छान येते, असं नाही भाकरी येतात म्हणजे चपाती नाही येत, चपाती पण छान येते. आणि चला मग दोन हजार चोवीस तुमचं कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. माझं तर खूप छान गेलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघू आता काय काय होतं आहे, कारण व्हिडिओ आपला लेट येतो दोन हजार पंचवीसचा, तर अनु करूच देत नाही व्हिडिओ, कारण मोबाईल बघितलं का तिनं मोबाईल मागत राहते, त्यामुळे तिच्यासमोर मोबाईल काढत नाही मी. आता मस्त मी देवपूजा वगैरे करून घेते. आणि हे मंदिर घेतलेलं आहे आम्ही, पूर्ण सागाचं मंदिर आहे, इथं धुळ्यामध्येच घेतलेलं आहे, कारण आम्ही त्या दिवशी संभाजीनगरला गेलो पण मंदिर घेणार होतो आम्ही, आणि कसं सर्वांना भेटणं वगैरे झालं, पुन्हा मग थोडंसं गप्पा वगैरे आणि त्यामध्ये देवीला ते पण जायचं होतं आम्हाला, घृष्णेश्वरला पण जायचं होतं, भद्रा मारुतीला जायचं होतं आणि संभाजीनगरमध्ये तुळजापूरची देवी आहे कर्णापुरा म्हणून, तर तिथे पण जायचं होतं आम्हाला. त्याच्यामुळे ना मंदिर घ्यायचं, आम्ही मंदिराच्या दुकानापासून कितीक वेळेस गेलो आलो, तीन चार वेळेस तर तिथल्या तिथे चक्कर झाल्या, पण तिथं काय मंदिर दुकानाचं बघितलं पण मंदिरचं काही डोक्यातच नाही आलं की अरे आपण मंदिर घ्यायचं. आणि इथनं तर पूर्ण लिस्ट करून गेलेली होती मी, हे करणार ते करणार, पण तिथे गेल्यानंतर शेवटी माझं काहीच नाही झालं ना. मी प्रोझोनला गेले, नाही हेअर स्पा केला तिथे, नाही काही दुसरं काही खरेदी केली, कारण झुडिओमध्ये जायचं होतं. पण मी मागच्या मंथमध्ये नाशिकला गेले होते, तर आम्ही नाशिकच्या झुडिओमधूनच खरेदी केली, माझ्यासाठी नाही केलेली, श्रीसाठी आणि अनुसाठी नाशिकच्या झुडिओमधूनच खरेदी केली मी. त्यामुळे मग औरंगाबादचा म्हणजे संभाजीनगरचा झुडिओला जाणं प्रोझोनला आम्ही स्किप करून टाकलं, कारण माहीत होतं टाईम नाही भेटणार तिकडे, त्यामुळे नाशिकला होता टाईम, गेलो होतो तर म्हटलं चला झुडिओला पण जाऊ. आणि आम्ही जिथे गेलो होतो तिथे जवळ झुडिओ होतं, त्यामुळे आम्ही तिथं झुडिओमध्ये गेलो आणि शॉपिंग केली. मग त्यानंतर मग और संभाजीनगरहून आम्ही भद्राव मारुतीला जाते वेळेस देवीचं दर्शन घेतल्यास पुन्हा लक्षात आलं की अरे आपण मंदिर घ्यायचं होतं आणि मंदिर ना सेवन हिलच्या तिकडं होतं. जर कोणी संभाजीनगरहून व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहिती असेल, तिथं घर तुमचं देवघर आमचं असं नाव आहे त्या दुकानाचं, तिथं खूप छान छान मंदिर राहतात, तर तिथं घ्यायचं होतं मला. पण परत देवीच्या तिकडनं म्हणजे कर्णापुरातनं सेवन हिलला जायला एवढी ट्रॉफिक लागत होती आणि वाजलेलं होते संध्याकाळचे साडेसात. तर म्हणलं आता आपण जर तिकडं घुसलो तर आपल्याला तिथं दहा वाजतील आणि मग भद्रा मारुतीचं आणि घृष्णेश्वरचं दर्शन नाही होणार. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता मंदिर नेक्स्ट टाईम कधी येऊ त्यावेळेस बघून येतात, धुळ्यामध्ये बघून येतं. परत मी नाशिकला जाणारच आहे अजून संक्रांत झाल्यानंतर, तर मग आपण नाशिकला बघू असं ठरवलं आम्ही. आणि मग आलो, मग दुसऱ्या दिवशी सहज धुळ्यामध्ये ते म्हणे चला आपण मंदिर बघायला गेलो. मंदिर बघायला खूप छान छान मंदिर होते इथे पण. आणि ही धुळ्यातलं म्हणजे मार्केट वगैरे काय आम्हाला एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे पण आम्ही आता मार्केटमध्ये गेलो. चांगलं मार्केट आहे इथलं, पण एवढं पण वाईट नाही म्हणता येणार, छान आहे. जसं संभाजीनगरचं होतं तर तसं नाही आहे, पण बऱ्यापैकी तशापैकीच आहे, त्यामुळे इथं पण छान भेटतं. आणि हे बघा मला पूर्ण भाजीपाला वगैरे सगळं हे मम्मीकडनं आलेलं आहे. मम्मीनं कसं पार्सल केलेलं आहे परळीहून आणि धुळ्याला आलेलं आहे. किती काय काय आहे, मस्त सर्व आहे. आणि गावाकडचा भाजीपाला म्हणजे ना फ्रेश राहतो आणि खूप दिवस राहतो मेन म्हणजे. आणि मी फ्रीजमध्ये डबे वगैरे पण घेतलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात खूप छान भाजीपाला राहतो. मस्त तुरीच्या शेंगा पण आलेल्या आहेत, खूप इच्छा होत होती तुरीच्या शेंगा खायची, त्यामुळे तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत. लसूण, डबोळी मिरची, पुन्हा कांद्याची पात, ककडी वगैरे, टमॅटो, पालक वगैरे सर्व सर्व आलेले मम्मीकडनं. हरभऱ्याची भाजी पण आलेली आहे, परत डाळी वगैरे पण आलेल्या आहेत. चला म्हटलं फ्रेश भाजीपाला आहे तो पण ते फ्रेश आलेलं होतं गावाकडनं, त्यामुळेच म्हटलं चला आपण आता पालकची भाजी पण बनवू, कारण शेतातलं टेस्ट थोडी वेगळीच राहते.
तरी पण मम्मीने एक खूप लांबून दिलेले, त्यामुळे मम्मीचं प्रेमच असं राहतं. आणि मस्त आता मी घेतले भाकरी करायला. आता मी भाकरी बनवते. आमच्या अनु बसली तिच्या फेवरेट जागा, मस्त सेल्फी स्टिक घेऊन ती सेल्फी स्टिकला खेळत राहते आणि कशी व्हिडिओमध्ये बघून करते, बिस्किट खात खात लय नाटक करते पोरगी. मग चला म्हटलं तिला ना राईस टाकलेला होता, राईस झाला होता, तर तिला भूक लागलेली होती, त्यामुळे तिला राईस पण देते मी. वरती बसूनच खाईन ती, कारण खाली जर दिला ना तिला तर ती पूर्ण घरामध्ये राईस राईस करून टाकते आणि मग ते कसं पायाला लागून सर्व चिकट होतं. तुमच्या घरात पण लहान बाळ असेल तर तुम्हाला माहितीच लहान बाळाचं खाणं कसं राहतं. त्यामुळे म्हटलं चल तू वट्ट्यावरच बसून भात खा आता, म्हणून तिला मी आता भात देते. माझ्या भाकरी करायचं काम चालू होतं. आणि आमच्या अनु एवढी नाटकी आहे ना, लहान होती का त्यावेळेस ज्वारीची भाकर पण खायची आणि पूर्ण पोळी वगैरे पण खायची, पण आत्ता ना ज्वारीची भाकर तेवढी तिनं खात नाही. पोळी असेल ना तर मस्त खाते पोळी पोट भरून, पण ज्वारीची भाकर असेल ना तर थोडंसं जेवण करते, नाही म्हणत नाही, खाते पण जेवण थोडंसं करते. त्यामुळे मग तिच्यासाठी ना म्हटलं पालकची भाजी आणि राईस पण खाता येते, मस्त खाते ती. आवडते तुला राईस आणि पालकची भाजी, तसं भाज्या वगैरे ती खाते चांगल्या. भाकर पण खाते पण एवढी नाही खात. भूक लागल्यानंतर मग ज्वारीची द्या, बाजरीची द्या, मग कोणतीही भाकर द्या. तसंच बाजरीची भाकर जास्त मी बनवत नाही, कारण मला जास्त बाजरीची भाकर आवडतच नाही आहे. पण स्त्रीसाठी त्यांना आवडते ते, मग त्याच्यामुळे थोडी थोडी सवय लागली मला. मी ज्वारीची पण भाकर खात नव्हते लग्नाच्या पहिले, पण लग्न झाल्यानंतर कंटिन्यू ज्वारीची भाकर करायला लागायची मला, कारण स्त्रीला चपाती जास्त आवडत नाही. त्यामुळे मग मला सारखं भाकरी करायला लागायची, त्यांच्यामुळे मला सवय लागून गेली. आता चला आमच्या दोघांमुळे अनुला पण सवय लागेल भाकर खायची, कारण मला सवय नव्हती, मला पण लागली. आता तिला नाही आहे एवढी, तिला पण हळूहळू लागत जाईल, कारण ती पण छोटी आहे आता. त्यामुळे छोट्या बाळांचं कसं त्यांच्या मनासारखं जर जेवण असेल तर बाळ छान जेवण करतं. त्यामुळे शक्यतो मी तिच्या मनासारखं जेवणला बनवते आता. आणि सकाळचं एक टाईमचं जेवण आमचं तिच्या मनासारखंच राहतं आणि संध्याकाळी मग कधीतरी असं तसं कधी तिच्या कधी आमचं असं राहतं. त्याच्यामुळे आणि पण सकाळचं तर जास्त करून मोस्टली मी तिच्यासारखंच बनवते. आठवड्यातून एक वेळेसच आमच्यासारखं होत असेल सकाळचं जेवण, कारण जर सकाळचं जेवण तिच्यासारखं नाही केलं का तर मग ती दिवसभर अशी बिस्किट वगैरेच खात राहते. आणि मग पोळी वगैरे जर केली तर मग तिचा दिवसभरचा ताण नसतो, कारण ती पोळी वगैरे खाते, लोणचं लावून तर खूप खाते ती, लोणचं लावून खूप आवडतं. आणि हे बघा तिला मी आता राईस दिला. राईस थंड होईपर्यंत पण तिला बसायचं शांत बसू वाटत नव्हतं, एवढी भूक लागली. तिला म्हटलं चल खाली उतरून खा, तर नाही म्हणत होती खाली उतरायला, रडत होती. त्यामुळे म्हटलं चल तू मागे सरक आता आणि वरतीच बसून वरतीच खा मला गप्पा मारत मारत. आणि तिचं किलबिल किलबिल चालूच राहतं गप्पा मारायला. ती काय म्हणते का ते एवढं काही कळत नाही आपल्याला, पण किलबिल किलबिल छान वाटतं ते ऐकायला पण, कारण लहान बाळ म्हटल्यानंतर कसं वाटतं असं किती काही बोललं का ते तरी त्याचं बोलणं ऐकूच वाटतं. त्यामुळे म्हटलं चला आता तू पण वरती बस मम्माला गप्पा मारत मारत आणि मस्त खा आता म्हटलं राईस. आणि त्याच्यामध्ये मी डाळ नव्हती टाकलेली, कारण डाळ तेवढी झाली नव्हती, त्यामुळे म्हणजे झाली होती पण म्हटलं तू वरती बसून खाती आहे, पण नको म्हटलं वरती, कारण मग तिला काय करणार, तिला जर डाळ भात मी चारलं ना, डाळ म्हणजे पालक डाळ केलेली आहे, तर ती व्यवस्थित खाईन. जर तिला दिलं का तर ती नुसती डाळच देणार आहे. तिचं चालू होतं मम्मा तू चार तू चार, पण म्हटलं तू खा, मला भाकरी बनवायच्यात, पप्पा येतील. त्यामुळे मग तिला असं जरा समजून सांगितलं का तर ऐकते ती लगेच, एवढी काय चिडचिड करत नाही. आणि लागली आता मस्त खायला, हो हाताने पण खाते ती, पण तिला असं आपण डाळ वगैरे दिलं का तिथं मग ती काय करते, बटाट्याची भाजी असेल तर नुसती बटाटे बटाटेच खाते, पोळी तशी साईडला ठेवून देते. आणि डाळ जर असेल का तर ती राईस साईडला ठेवते आणि नुसती डाळच खाऊन घेते. आणि जर आपण मिक्स करून दिलं का डाळ राईस तर ते खात नाही, मग तिनं रडते. त्यामुळे मग जर आपल्या हाताने जर तिला चारलं का मग ती व्यवस्थित जेवण करते. त्यामुळे म्हटलं तू सध्याला भात खा आणि नंतर माझ्या भाकरी वगैरे झाल्यानंतर मग मी तुला तर चारणारच, कारण मी जेवायच्या पहिले अनुला जेवू घालते आणि त्यानंतरच मी जेवण करते. त्यामुळे मग तिला नादी लावायचं होतं काहीतरी करून, म्हणून म्हटलं चल तू आता राईसच खा. चला तर मग आपला व्हिडिओ कसा वाटला आजचा दोन हजार पंचवीसचा हा पहिला व्हिडिओ आहे आणि I hope सर्वांना आवडलाच असेल. आवडला असेल तर नक्की समोरचे पण व्हिडिओ बघा. चला इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि असेच व्हिडिओला कनेक्ट राहा, चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, कारण असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.